Guys, welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go.
So सगळ्यात पहिले स्वागत आणि thank you so much. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या खूप खूप छान कमेंट करतात, मला सपोर्ट करतात, त्यांच्यासाठी खूप असा धन्यवाद आणि त्यांना त्यांचा दिवस, त्यांची सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी स्वामीचरणी प्रार्थना. आणि आपला हा जो व्लॉग आहे नऊ तारखेपासून स्टार्ट होतो, मी तुम्हाला सांगेलच पुढे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो, तर आता ना जैनेशला बनवायला सांगितलं आहे गुरुपौर्णिमेचा चार्ट आणि अजून त्याला पेन्सिलही पकडता येत नाही, पण त्याला चार्ट बनवायला सांगितलं, म्हणजे पॅरेंट्सला सांगितलं आहे बनवायला. सो मी ड्रॉइंग काढलेलं आहे आणि आता वृद्धीला दिले मी कलर करायला. वृद्धी दाखव. आता तुम्हाला दिसेल जेव्हा ते कंप्लीट होईल ना तेव्हाच तुम्हाला दिसेल. कसं ना, म्हणजे पॅरेंट्सलाच काम लागलं आपले, मुलं आपली शाळेत जातात आणि आपल्यालाच काम करायला लागतं.
आणि असा होता फायनली चार्ट तयार झालेला. आणि डे टू चालू होते दहा तारीख म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळीच मी सर्व काही काम उरकलेलं आहे आणि आज स्वामींसाठी मी प्रसाद बनवला होता शिरा. सकाळीच मी सर्व काही पूजा वगैरे सगळं काही केलं होतं. अभिषेक करायचा होता स्वामींचा, तोही मी सकाळी केला. त्याच्यामुळे मला सकाळी व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटला नाही, म्हणून मी दोन्ही व्हिडिओ एकत्रच एडिट केले. मी आधीच ठरवलं होतं की दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्रच टाकायचा म्हणून. तर आम्ही रेडी होऊन स्कूलमध्ये आलेलो आहे आणि सकाळी काही रांगोळी काढायला भेटलीच नाही, म्हणून मी संध्याकाळी थोडीशी रांगोळी काढली. आणि देवपूजा तर आपली नेहमीचीच असते, देवाशिवाय तर आपण आपलं काही पानच हलत नसतं. सो देवपूजा वगैरे करून आता जेवणाला सुरुवात केली मी आजच्या. तर आज मी बनवणार हे पालक, पालकची डाळ, पालकची भजी, चपाती आणि एक दोडका जो उरलेला आहे त्याची पण भजी बनवून टाकते, कारण ते फ्रीजमध्ये राहून पडून ते नंतर वेस्टच होऊन जातं. सो आजचा असा हा होता. आणि मठामध्ये जायचं होतं, पण एवढी जास्त गर्दी ना सकाळपासून मठामध्ये अक्षरशः म्हणजे खूप मोठी लाईन आहे. माझे हजबंड सांगत होते, मी त्यांना दोन तीन वेळा बोललं की मला जायचं आहे करून, तर ते बोलले खूप जास्त गर्दी आहे, आजच्या दिवशी जमणार नाही, आपण नेक्स्ट डेला कधीतरी बघूया, कारण एवढी जास्त गर्दी होती ना.
भयंकर गर्दी होती. कारण माझ्याकडे असाही वेळ असतो तर मी आज ठरवलेलंच की जाईन म्हणून, पण काय ना गर्दीमुळे, गर्दी काय सकाळपासून जी चालू होती ना दिवसभर, आणि गुरुवार आणि गुरुपौर्णिमा एका दिवशी आल्यामुळे ना खूप छान असा दिवस होता आणि मस्त गेला आजचा दिवस मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हा ब्लॅक ड्रेस घालून मी काय देवपूजा वगैरे नाही केली, मी दुसरा ड्रेस घातला होता. हे तर मी स्कूलला जाताना मी चेंज केलं होतं. ब्लॅकवरती आपण शुभ काम करत नाही, आपल्या संस्कृतीमध्ये नाही करत. सो असा होता माझा गुरुपौर्णिमेचा दिवस. तुमचा कसा गेला नक्की कमेंट करून सांगा. आणि दोन्ही मुलांचे जे स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीज चालू झालेत, कारण एकामागे एक आता जे सण आहेत आपले या वर्षीचे ते लवकर आहेत आणि त्याच्यामुळे मुलांच्या ॲक्टिव्हिटी पण अशा ल एकामागे एक होतात. ते रोज काही ना काहीतरी बनवावं लागतं. एक दिवस जैनेशचं असतं, एक दिवस वृद्धीचं असतं. बुक बनवा, चार्ट बनवा, नंतर त्यांचा होमवर्क, एवढं काही ॲक्टिव्हिटी असतात ना, त्याच्यामुळे आता काय जास्त वेळच भेटत नाही. मला व्हिडिओ घ्यायचा असतो बट तो प्रॉपरली घेता येत नाही. पण आता दोन दिवसात मी बघेन, माझा ट्रायपॉड आणते मम्मीकडून जाऊन. मी कधीपासून सांगितलं माझ्या हसबंडला, फक्त वीस जास्तीत जास्त अर्धा तास लागतो जायला, पण तरीसुद्धा रोज टाळतात जायला. ओके, बघूया आता दोन दिवसाचा टाईम दिला, दोन दिवसात जातात का बघूया, नाहीतर ठरवलं आता मी स्वतः जाणार आहे मम्मीकडे आणि घेऊन येणार आहे. वेळ भेटत नाही मला जायला, नाहीतर मी गेले असते. कारण एक दिवस दोनच दिवस सॅटर्डे संडेची सुट्टी असते आणि त्या त्या दोन दिवसात घरात पण आपली साफसफाईचं पण काम असतं आणि मुलांचा आराम असतो, आणि त्या दिवसात जा ये करायचं म्हणजे वेळ भेटत नाही. आणि हा माझा नैवेद्याचा ताट तयार झालेला आहे. पालक भजी, डाळ भात आणि चपाती, दोडक्याची भजी बनवलेत. आणि जेवण वगैरे आमचं सगळ्यांचं झालेलं आहे, देवाला वगैरे ठेवून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण आपले हे डेलीचंच काम आहे. रोजच आपण सकाळी उठायचं, कामं करायचं, जेवण करायचं. सो काहीतरी वेगळं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्कीच घेऊन येईल. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे माझे मागचे व्हिडिओज आहेत ते जाऊन नक्की बघा आणि मला सपोर्ट करा. आपण आप एकमेकांना सपोर्ट केलं तरच आपण पुढे जाऊ.
सो आजचा व्लॉग एवढाच होता. खूप असा मोठा व्लॉग नाही बनवला मी, बट माझा पाठीमागचे व्लॉग्स तुम्ही नक्की बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Tu especie no estaba en ningún libro y tuve que curtirme para ver por dónde entrar. Es que tu cuerpo es un viaje sin destino, que aunque busque.